गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज उद्या तुम्हाला दोन दिवसात सोमवारपर्यंत, सोमवार सुट्टी आहे ना, मंगळवारपर्यंत तुम्हाला सगळी निवेदन जेवढी जेवढी आलेली आहेत तेवढे कृषी अधिकारी तुम्हाला देतील. त्याची सगळे आठ दिवसाच्या आत तुम्ही निवारण केलं पाहिजे त्या तक्रारीचं. ज्यांच्या ज्यांच्या अडचणी आहेत त्या अडचणीचं एकतर लेखी उत्तर द्या किंवा मग त्याच्या आठ दिवसानंतर मग मला बैठक लावावं लागेल.
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांनी भरलेल्या खरीप पीक विम्याचे विमा कंपनीकडून मोठ्या प्रमाणात अनियमितता केली असून अर्धा हेक्टर क्षेत्र असलेल्या शेतकऱ्यालाही पाच हजार एकशे सत्त्याण्णव व तीन हेक्टर क्षेत्र असलेल्या शेतकऱ्यालाही पाच हजार एकशे सत्त्याण्णव रुपयाचा विमा मंजूर केल्यानं शेतकऱ्यांनी आमदार समाधान आवताडे यांनी आयोजित केलेल्या बैठकीत हे उघडकीस आणले. त्यामुळे विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांना आमदार समाधान आवताडे यांनी जाब विचारत आठ दिवसात शेतकऱ्यांच्या सर्व तक्रारी मार्गी लावा, अन्यथा मी तुमच्या वरिष्ठांसोबत शासन स्तरावर बैठक लावून विमा कंपनीवर कारवाई करण्यास भाग पाडेल, असा इशारा आमदार समाधान आवताडे यांनी विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांना दिला. आमदार समाधान आवताडे यांनी शनिवारी सकाळी दहा वाजता मंगळवेढा तालुका कृषी कार्यालयाच्या सभागृहामध्ये कृषी अधिकारी, विमा कंपनीचे अधिकारी व शेतकऱ्यांसमवेत आढावा बैठक घेतली. या बैठकीमध्ये मतदारसंघातील सर्रास शेतकऱ्यांनी विमा कंपनी विरोधात तक्रारी केल्या. खरीप हंगाम दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस हंगामाकरता भरलेल्या विमा पॉलिसीमध्ये कंपनीच्या नियमानुसार बहात्तर तासाच्या आत नुकसानीची माहिती देणं बंधनकारक होतं. त्यानुसार बहात्तर तासाच्या आत माहिती देऊनही अनेक शेतकऱ्यांचे पंचनामेही झाले नाहीत व त्यांना मदतही मिळाली नाही. ज्यांना विमा मंजूर झाला व ज्यांना नामंजूर झाला त्या कोणत्याही शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांच्या याद्या कंपनीकडून उपलब्ध करून दिल्या जात नाहीत किंवा कंपनीच्या संकेतस्थळावर प्रकाशितही केल्या जात नाहीत. कंपनीच्या प्रतिनिधींनी काही शेतकऱ्यांना हाताशी धरून ठराविक लोकांचे पंचनामे केले आहेत, अशा लेखी तक्रारी शेतकऱ्यांनी आमदार समाधान आवताडे यांच्याकडे या बैठकीच्या वेळी दिल्या. यावेळी माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले, उपविभागीय कृषी अधिकारी बाळासाहेब लांडगे, तालुका कृषी अधिकारी मंगळवेढा मनीषा मिसाळ, पंढरपूर तालुका कृषी अधिकारी सूर्यकांत मोरे, इन्शुरन्स कंपनीचे प्रतिनिधी उमेश पळसे, माजी सभापती प्रदीप खांडेकर, अजित जगताप, सोमनाथ माळी, औदुंबर हे सगळे उपस्थित होते.
पैसे क्रेडिट झाले. पैसे तुमचा तुमचं काय पोस्ट आहे? तुम्ही म्हणजे तुमच्या हातात आहे का दीक्षितांच्या हातात? दीक्षित आज पाहिजेच होते तिथे, आज कट मारला होता त्यांनी. माझी परमिशन घेतली आहे त्याने, आज थांबतो म्हणून त्यांचा काहीतरी ऑडिटचं हे चालू आहे. म्हणजे आज ती शंभर टक्के त्यांनी दांडी मारली. आता दुसरी गोष्ट, दीक्षित एक फोन लावा तुम्ही आता.
साहेब, आता रब्बी हंगामासाठी कांदा केला. अठ्ठावीस तारखेला पाऊस पडला होता. मी एकोणतीस तारखेला सकाळी दिले, अजून यांच्या विमा कंपनीचा माणूस आला नाही आणि पॉलिसी डायरेक्ट ऑनलाईनला एक महिना चेक केलं, ऑनलाईनला रिजेक्ट मार्क पॉलिसी आहे.
दीपक, तू मिळून पैसे दिले नाही तर एका ठिकाणी सगळं मिळून झाले. तू नव्हता त्या मिटिंगला. तू पैसे दिले असतं तुला दोन लाख रुपये येत होतं.
त्या काय करा दीक्षित साहेब, आज उद्या तुम्हाला दोन दिवसात सोमवारपर्यंत, सोमवार सुट्टी आहे ना, मंगळवारपर्यंत तुम्हाला सगळी निवेदन जेवढी जेवढी आलेली आहेत तेवढे कृषी अधिकारी तुम्हाला देतील. त्याची सगळे आठ दिवसाच्या आत तुम्ही निवारण केलं पाहिजे त्या तक्रारीचं. ज्यांच्या ज्यांच्या अडचणी आहेत त्या अडचणीचं एकतर लेखी उत्तर द्या किंवा मग त्याच्या आठ दिवसानंतर मग मला बैठक लावावं लागेल तुमच्याशी आणि शेतकऱ्यांशी सगळे. आता आज तुम्ही आला नाही, तुम्हाला काय ऑडिट होता म्हणून तुम्ही आज परवानगी घेतली, आज परवानगी दिली, पण आठ दिवसांना या जर तक्रारीचं निवारण झालं नाही, मी बऱ्याचशा तक्रारी त्याच्यामध्ये सात आठ तक्रारी कॉमन आहेत त्या सगळ्यांच्या, ती व्हॉट्सअप करतोय आणि शेतकऱ्याची निवेदन पण तुम्हाला देतोय. साधारणतः सगळी शेतकरी ज्यांचं ज्यांचं इंटिमेशन दिलेले आहेत बरं का, दोन हंगाम दोन हजार चोवीस साठीचे इंटिमेशनच्या तक्रारी शेतकऱ्यांना सरासरी पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के नुकसान ग्राह्य करून इंटिमेशनचे सर्व शेतकऱ्यांना मंजूर करून द्यायला पाहिजे. ही कॉमन तक्रार आहे तुमच्याकडे. आणि बाकीच्या काही छोट्या मोठ्या ज्या आहेत त्या सुद्धा तुम्हाला मी देतोय, त्याचे बी सगळ्यांचं तक्रारीचं निवारण करा तुम्ही. त्याचं निवारण नाही झालं तर आठ दिवसात आपण तुम्ही आम्ही मिटिंग लावूया मग शेतकऱ्यांच्या बरोबर. ठीक आहे. हो.